चोराच्या मनात चांदणं. राजकारणात ही म्हण तंतोतंत लागू पडते ती म्हणजे उबाठा गटाला. सुंभ जळाला तरी पीळ काही जात नाही अशी काहीशी सध्या उद्धव ठाकरेंची अवस्था आहे. विधानसभेत दाणादाण उडाल्यानंतरही आम्ही कसे एकत्र आहोत आणि निष्ठावंत आहोत हे दाखवण्याचा एकही प्रयत्न ते सोडत नाहीत. पण सध्याची राजकीय परिस्थिती पाहता ठाकरेंचे आमदार खासदार कधी त्यांना दगा देतील याचा काही नेम नाही. खरं तर कार्यकर्ते आणि नगरसेवकांच्या रूपात त्याचा शुभारंभही झालाय. आता या पुढचा टप्पा म्हणजे आमदार आणि खासदारांचा. ठाकरेंच्या शिल्लक सेनेतील सहा खासदार लवकरच त्यांना सोडचिठ्ठी देणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहे. याबद्दलच आज आपण या व्हिडिओतून विस्तृतपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर हे आलेख चाळके. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेचे मंत्री Uday Samant सातत्याने उद्धव ठाकरेंच्या पक्षात होणाऱ्या भूकंपाचे संकेत देत आहेत. आता तर त्यांनी याची डेडलाईनही जाहीर करून टाकली. येत्या नव्वद दिवसात उबाठा गटाचे आणि महाविकास आघाडीचे दहा ते बारा आमदार टप्प्याटप्प्याने एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारणार असल्याचा दावा उदय सामंतांनी केलाय. शिवाय काही दिवसांपूर्वी शिंदेंच्या ऑपरेशन टायगरचीही बरीच चर्चा रंगली होती. ही सगळी परिस्थिती पाहता उद्धव ठाकरेंचे आमदार आणि खासदार शिंदेंकडे येण्याचं भाकीत खरं ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. या शक्यता हळूहळू एवढ्या बळावल्या की खुद्द ठाकरेंच्या खासदारांना पत्रकार परिषद घेऊन आम्ही कसे निष्ठावान आहोत ते पटवून द्यावं लागलं. शुक्रवारी उबाठा गटाचे सर्व खासदार पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार अशा बातम्या वृत्तवाहिन्यांमध्ये झळकल्या. मात्र प्रत्यक्ष पत्रकार परिषदेत नऊ पैकी आठ खासदार उपस्थित होते. यात संजय दीना पाटील यांनी दांडी मारली. त्यावर उपस्थित नेत्यांकडून सारवासारवही करण्यात आली. मात्र उदय सामंतांनी केलेलं भाकीत खरं होण्यास इथूनच सुरुवात झाल्याचं चित्र दिसलं. कुणीतरी आमचे आमदार आणि खासदार फुटणार अशी मुद्दाम पुडी सोडली असं Arvind Sawant यावेळी म्हणाले. पण प्रत्यक्षात मात्र त्यांच्याकडून डॅमेज कंट्रोल करण्यासाठी पत्रकार परिषद वगैरे घेतल्याचं सिद्ध झालं. उद्धव ठाकरेंनी स्वतःहून बाळासाहेब ठाकरेंचे विचार बाजूला केल्याने सच्चा शिवसैनिकांनी विधानसभेत त्यांना बाजूला सारलं. आता उद्धव ठाकरेंच्या राजकारणाची भरकटलेली दिशा पाहून त्यांच्यासोबत शिल्लक असलेले नेतेही लवकरच त्यांना बाजूला सारण्याची शक्यता नाकारता येत नाही. विधानसभेनंतर जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत बोललं जाऊ लागलं तसतसं ठाकरेंचे नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली दिशा बदलणं सुरू केलंय. अद्याप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी उबाठा गटाला गळती लागणं सुरू झालंय. विधानसभेतील पराभवाने ठाकरेंचे जिल्हाधिकारी, नगरसेवक, पदाधिकारी यांच्यात प्रचंड अस्वस्थता आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये तर पक्षाचं खंबीर नेतृत्वही उरलेलं नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपला निभाव लागणार का असा सवाल कार्यकर्त्यांना सतावतोय. शिवाय सत्तेत नसल्यामुळे आपल्या मतदारसंघातील मतदारांना खुश करण्यासाठी निधी मिळण्याचा ओघही कमी झालाय. या उलट सत्तेत सहभागी झाल्यास भरघोस निधी मिळवून मतदारसंघातील रखडलेले प्रकल्प मार्गी लावणं सहज शक्य होईल.
या विचारातून ठाकरेंच्या तथाकथित निष्ठावंतांकडून त्यांच्याशी गद्दारी करणं सुरू झालंय. राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी मोट बांधणं सुरू केलं असताना दुसरीकडे मात्र उबाठा गटातील एक एक पदाधिकारी आणि नगरसेवक आपल्या कार्यकर्त्यांसह पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. अनेकांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व झिडकारत शिंदेंचं नेतृत्व स्वीकारले. त्यामुळे आता ठाकरेंच्या पक्षात काहीही उरलेलं नाही अशी भावना आमदार आणि खासदारांमध्ये निर्माण झाली. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या पक्षाची वाढती ताकद आणि त्यांचं काम बघून ठाकरेंचे शिलेदारही प्रभावित होताना दिसत आहेत. यातूनच कदाचित त्यांनी आपली दिशा बदलण्याची तयारी सुरू केली. तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंच्या आमदार आणि खासदारांनी त्यांची साथ सोडल्यास त्यांच्यावर केवळ हम दो हमारे दो हाच आमचा पक्ष असं म्हणण्याची वेळ येईल का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.